नमस्कार मित्रांनो सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आपण पाहतोय आणि इथं काय एक पत्र कोणी दिलं बाबा आहे ज्ञानेश्वर मात्रे टप्पा अनुदान दादाजी टपावाट अनुदानाच्या बाबतीमध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यावर तुम्ही हां ज्या निघाल्या त्याची तरतूद करणे गरजेचं आहे तर या ठिकाणी आपल्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये दे तुम्ही त्याच्याबद्दल विच हे करा विषय काढा आणि आपल्याला तिथून मार्ग काढू आणि जास्ती काय पैसे त्याला लागणार ला ला नाहीत पण आपल्याला शेवटी शिक्षकांचं जे आपण बोललेलो आहे ते आपण मान्य करू आणि म्हणून महाराष्ट्रात सभापती आता विकासाची नवीन पाठ उगवते नवा सूर्य उगवतो आहे त्याच्या स्वागताला आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहिलं पाहिजे एक दिलानं